नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या पुणे हायलाईटमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कोंढव्यात रस्ते, कचरा आणि ड्रेनेज सुधारणा हवीच, कोंढवा प्रभाग 19 मध्ये नागरिकांची मागणी. दौंड तालुक्यातील शेलार मेमाणवाडी शाळेला ग्रामस्थांकडून टाळेबंदी. आळंदीत PMPचे 4 एकरांत आगर आणि तुळशीबागेत महिलेच्या पिशवीतून रोकड आणि मंगळसूत्र असा 79,000 रुपयांचा ऐवज लंपास. आता पाहूयात बातम्या अगदी विस्तारानं. दौंड तालुक्यातील शेलार मेमाणवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दोन शिक्षकांच्या अचानक झालेल्या बदलीविरोधात ग्रामस्थ आणि पालकांनी आज शाळेला टाळे ठोकत बेमुदत बंदचं आंदोलन केलंय. लोकसहभागातून 200 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेली आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांमुळे राज्यात अनेक स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी ही शाळा उभारण्यात खेडेकर दाम्पत्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या बदलीमुळे शाळेचं नुकसान होणार असल्याचा दावा करत ग्रामस्थांनी प्रशासनावर ठपका ठेवला असून अधिकारी तोडगा काढण्यासाठी शाळेत येत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय. पुणे जिल्हा हा बिबट्यासाठी ओळखला जात असतानाच अलीकडे गाव आणि शहरांच्या काही ठिकाणी बिबट्या दिसल्याच्या घटना समोर येत आहेत. अशा स्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी वन विभाग पूर्णपणे सज्ज आहे. दरम्यान AIचा वापर करून काही जण पुण्यात बिबट्या फिरत असल्याच्या खोट्या बातम्या पसरवत आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये अनावश्यक भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
नमस्कार, मी Aditya Paranjpe, honorary wildlife warden, Pune district. सध्या काही दिवसांपासून पुणे जिल्हा एकंदरीत बिबट ह्या प्राण्यासाठी प्रसिद्ध झालेला आहे. त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वी बिबट हा पुणे शहरातही दिसून आला. अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स टॅकल करायला वन विभाग सज्ज आहेच, पण त्याचप्रमाणे हा व्हिडिओ मित्रांनो मी एका गोष्टीकरता बनवला आहे की AIचा वापर करून काही लोक बिबट पुणे शहरामध्ये इकडे तिकडे दिसतोय असं दाखवत आहेत. त्यामुळे काय होतंय की चुकीची माहिती आणि चुकीच्या भीतीचं वातावरण एक प्रकारचं पसरलं जात आहे. तर ह्या सर्वांना मला एक नम्र विनंती आहे की अशा प्रकारच्या गोष्टी आणि चुकीच्या अफवा पसरवण्यामध्ये तुम्ही हातभार लावू नका. अतिशय चुकीची गोष्ट आहे ही. हे चूक आहेच पण आणि हे एका अर्थाने गुन्हा पण आहे. तर प्लीज अशा कुठल्याही गोष्टी करू नका, कारण लोकांमध्ये कारण नसताना भीतीचं वातावरण पसरवलं जात आहे. AIचा वापर तुम्हाला चांगल्या गोष्टींकरता करता आला तर निश्चित करा, पण अशा प्रकारच्या गोष्टी कृपया करू नका. ही परत एकदा माझ्यातर्फे आणि वन विभागातर्फे आपल्याला एक नम्र विनंती आहे. धन्यवाद.
गेल्या काही दिवसांपासून तुळशीबागेत महिलांच्या पिशवीतून दागिने आणि रोकड चोरीला जाण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. तुळशीबागेत चोरट्यांचा सुळसुळाट वाढलाय. तुळशीबागेत खरेदीसाठी आलेल्या एका महिलेच्या पिशवीतून रोकड आणि मंगळसूत्र असा 79,000 रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आलाय. या प्रकरणी चोरट्यांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून याबाबत एका महिलेनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
पिंपरी चिंचवड शहरात स्वच्छता आणि सौंदर्य निर्मिती यांचा सुंदर मिलाफ अनुभवायला मिळतोय. महापालिकेच्या आरोग्य विभागानं टाकाऊ वस्तूंपासून सर्जनशीलता या नवीन उपक्रमाचं नवचैतन्य देत शहरातील टाकाऊ वस्तूंमधून आकर्षक कलाकृती निर्मितीचा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवलाय. या कलाकृती केवळ नजरेत भरणाऱ्या नसून पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छता उपक्रमास देखील चालना देणाऱ्या ठरतायत. कोंढवा प्रभाग 19 मध्ये नागरिकांच्या मागण्यांनी जोर धरला असून निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रस्ते रुंदीकरण, कचरा व्यवस्थापन आणि ड्रेनेज सुधारणा हे प्रमुख मुद्दे बनले आहेत. वाढत्या लोकसंख्येनं नागरी ताण वाढत असून PMC कडून प्रलंबित कामांवर तातडीनं पावलं उचलण्याची अपेक्षा आहे. त्याबरोबरच खडकवासला, पानशेत आणि पावणा धरण परिसरात नियमबाह्य रिसॉर्ट्स आणि व्यावसायिक गाळ्यांवर प्रशासनानं मोठी कारवाई केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. कॅम्प येथील क्लोवर सेंटरच्या बाहेर आज सकाळीच मोठ्या प्रमाणात घाण, कचरा आणि अव्यवस्था दिसून आली आहे. नियमितपणे नागरिकांची वर्दळ असलेल्या या परिसरात स्वच्छतेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. परिसरातील विक्रेते तसेच भेट देणारे काही नागरिक कचरा जागोजागी टाकत असल्यानं ही परिस्थिती ओढावली असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय.
पिंपरी चिंचवड शहरात दिनांक 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान कुष्ठरोग शोध अभियान राबवण्यात येत असून त्यानुसार वैद्यकीय विभागाच्या वतीनं संपूर्ण शहरात सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. या मोहिमेचा उद्देश कुष्ठरोगाचं लवकर निदान, वेळेवर उपचार आणि समाजातील गैरसमज दूर करणे हा आहे. या अनुषंगानं सह आरोग्य वैद्यकीय अधिकारी आणि डॉक्टर अंजली ढोणे यांच्या नेतृत्वाखाली कुष्ठरोग सर्वेक्षण संदर्भात क्षेत्रभेट घेण्यात आली आहे. ही भेट मिलिंद नगर आणि शास्त्रीनगर परिसरात झाली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेतील गुणवत्ता घसरल्यामुळे 5 शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस दिली आहे. मॉडेल स्कूल उपक्रमाअंतर्गत डॅशबोर्ड तयार केलाय. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा आढावा घेण्यात येतोय. नोटीस पाठवलेल्या शिक्षकांना गुणवत्ता सुधारण्यासाठी संधी दिली जाणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाची 8 एकरपैकी 4 एकर जागा PMP प्रशासनाला दिली जाणार आहे. या संदर्भात विभागीय आयुक्त कार्यालयाकडे PMPनं पाठवलेल्या प्रस्तावाला ST प्रशासनानं मान्यता दिली आहे. लवकरच STची 4 एकर जागा PMP प्रशासनाच्या ताब्यात येणार आहे. या जागेत मोठे आगार बांधण्यात येणार असून या ठिकाणी 80 बस थांबू शकणार आहेत. आज पहाटे धानोरी येथील मुंजाबा वस्ती परिसरात बिबट्या दिसल्याची माहिती मिळाल्यानंतर वनविभाग आणि वन्यजीव बचाव पथकांनी तत्काळ शोधमोहीम राबवली आहे. बिबट्या पहाटेच्या सुमारास धानोरी परिसरात फिरत असल्याचं CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानं नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. नागरिकांनी आपल्या लहान मुलांना एकटं बाहेर जाऊ देऊ नये, स्वतःचीही काळजी घ्यावी, विनाकारण बाहेर जाऊ नये, शक्यतो एकट्यानं न जाता घोळक्यानं बाहेर जावं आणि बिबट्या दिसल्यास त्वरित वन विभागास कळवावं असं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. या बातमीचा वेळ झाली आहे पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.